राधाचे कुटुंब इयत्ता पहिली बालभारती. हे राधाचे कुटुंब आहे. राधाच्या कुटुंबातील सर्व जण एकत्र बसून जेवण करतात. राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मजा करतात. आता काही प्रश्नांची उत्तरे सांगा. पहिला प्रश्न, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहेत?
आई, बाबा, आजी, आजोबा, काका, काकू, भाऊ हे राधाच्या कुटुंबातील सदस्य आहेत.
प्रश्न दुसरा, राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते?
राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात.
प्रश्न तिसरा, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता?
आम्ही सर्वजण एकत्र जेवण करतो. आम्ही सर्व शेतातील कामे करतो. माझ्या कुटुंबातील सर्वजण घरातील कामे करतात.
प्रश्न चौथा, तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता?
मी आईला कामात मदत करते. मी बाबाचे काम ऐकते.
धन्यवाद.